भूमिगत श्री गणपती मंदिर, भूमिगत श्री गणेश मंदिर, वाघोली, भाऊ फुलारे मार्ग. अप्पा फुलारे हॉल, इच्छापूर्ती underground गणपती मंदिर. गुढीपाडवा आहे आज. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
ना टूटे ना टूटे माला, ना टूटे ना टूटे माला, नाम गुरु गुणगान की, नाम गुरु गुणगान की. जग से हट कर गुरु चरणों में, जग से हट कर गुरु चरणों में, गुरु चरणों में.
आपण आज आलेलो आहोत भूमिगत गणपती मंदिर, आज वाघोली. आज आहे गुढीपाडवा. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण.
धन्यवाद, धन्यवाद. नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. जय गजानन. माझं नाव सुद्धा गजाननच आहे.
तुमचं पण जय जयकार.
जय जयकार. इच्छापूर्ती भूमिगत गणपती मंदिर हे एक पवित्र स्थळ आहे, ज्याची उत्पत्तीची कथा विलक्षण आणि प्रेरणादायी आहे. श्री भाऊ जनार्दन नाईक फुलारे यांनी या अनोख्या मंदिराचा शोध दोन हजार एक साली घेतला, जेव्हा ते बांधकामासाठी जागेची खोदाई करत होते. सुमारे पंधरा फूट खोलीवर त्यांना श्री गणेशाची एक शुभ मूर्ती मिळाली, जी स्वयंसिद्ध मानली जाते, म्हणजेच ती आपोआप पृथ्वीतून प्रगट झाली. या दिव्य शोधाचे महत्त्व ओळखून श्री फुलारे यांनी त्याला मान देण्याचे ठरवले आणि एक सुंदर भूमिगत मंदिर बनवले.
स्वयंसिद्ध हा शब्द या मूर्तीच्या भूमीतून चमत्कारीपणे प्रगट होण्याचे प्रतीक आहे. भू म्हणजे भूमी आणि स्वयंसिद्ध म्हणजे स्वतः प्रगट झालेली. इच्छापूर्ती गणेश म्हणून ओळखले जाणारे हे मंदिर त्या भक्तांसाठी एक श्रद्धास्थान आहे की जे गणेशाचे आशीर्वाद मिळवू इच्छितात. इथे येणाऱ्या भक्तांना शांत बसून श्री गणेशाची अंतःकरणापासून संवाद साधण्यासाठी सल्ला दिला जातो, ज्यामुळे त्यांची मनोकामना पूर्ण होते. भूमिगत मंदिर केवळ भक्तीचे स्थळ नाही, तर शांततेचे आश्रयस्थान आहे, जे त्याच्या दिव्य ऊर्जेचा आणि अद्भुत शांतीचा अनुभव घेण्यासाठी सर्वांना आकर्षित करते. ह्या मंदिराची विशिष्ट गोष्ट म्हणजे आतील काम पूर्ण लाकडी आहे आणि या ठिकाणी गणपतीच्या विशेष वारी म्हणजे चतुर्थी, संकष्टी, अंगारकी गणेश उत्सव असतो. त्या दिवशी छान असा भव्य दीपोत्सव असतो. जय गजानन. Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, आज शुभ दिवस गुढीपाडवा आहे, त्यामुळे इथे छान रांगोळी सजावट केलेली आहे. भूमिगत गणपती मंदिर, वाघोली, नालासोपारा पश्चिम, वसई येथे आपण दर्शन घेत आहोत. बघा, ह्या त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या गुढींची रचना केलेली आहे. खूप सुंदर कलाकृती निर्माण झालेली आहे. त्यांची पूजेची तयारी चाललेली आहे आणि सुबक सुंदर रांगोळीसुद्धा आहे. आपल्या संस्कृतीचा थोर ठेवा आपण जतन करणे फार आवश्यक आहे. यात आनंदही मिळतो आणि एक भव्य दिव्य समाधानसुद्धा मिळते. आणि हे आहे बाळूमामांचं जे स्थान आहे, त्याचा ह्या ह्या भागात बाळूमामांचं स्थान निर्माण केले गेलेलं आहे. हे बघा, सद्गुरू बाळूमामांचं इथे मूर्ती आहे आणि खूप छान दर्शन होत आहे संत सद्गुरू बाळूमामा यांचं. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
आपण बाळूमामांचं अगदी मनोभावे दर्शन घेतलेलं आहे, त्यांच्या फोटोला नमस्कार केलेला आहे. आणि हे बघा, दर्शनासाठी इथे मेंढ्या पण प्रतीक म्हणून मेंढ्या पण ठेवलेल्या आहेत बघा. त्यांना व्यवस्थित खाद्य पाणी वगैरे दिलं जात आहे आणि त्याची अरेंजमेंटसुद्धा खूप छान आहे. या मेंढ्यांच्या ते दैवरूपात आहेत. इथे फॅनसुद्धा आहेत, प्रॉपर तिथे साफसफाई आहे, पाणी आहे, चारा आहे. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. परिसरात शिवलिंग आहे, सतत अभिषेक होत आहे आणि ओपन स्पेसमध्ये जागा आहे, त्यामुळे खूप प्रसन्न वाटत आहे. ओम नमः शिवाय. तरुणांनी व्यायाम करावा, व्यायामाचे धडे घ्यावे. मॉडर्न इथे गोष्टी आहेत व्यायाम करण्यासाठी, मुलांना खेळण्यासाठी मस्तपैकी गार्डन आहे. Ganpati बाप्पांचं दर्शन आहे. मित्रांनो, underground स्वयंभू Ganpati वाघोली, नालासोपारा पश्चिम, वसई येथील हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. जय गजानन. Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.